नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं मन्नू की रसोईमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आज आपल्या मन्नू की रसोईमध्ये मी बनवलेले आहेत बेसनाचे मोदक आणि हे बेसनाचे मोदक एकदम झटपट बनते आणि खूप छान असे आहे. तोंडात टाकताच घोळणारे हे मोदक आहे आणि बाप्पाला तर आवडतंच, तर त्यासोबतच तुम्हाला सुद्धा आवडेल अशी मी आशा करते. तर चला आपण मन्नू की रसोईमध्ये जाऊन याची रेसिपी बघून घेऊया. पण त्याआधी अगर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि बेल बेल आयकन दाबायला सुद्धा विसरू नका, कारण नवीन नवीन रेसिपी जर मी आणल्या तर तुमच्यासाठी तुमच्यापर्यंत त्याचं नोटिफिकेशन येऊन जाईल. तर चला आपण जाऊ मन्नू की रसोईमध्ये आणि याची रेसिपी बघून घेऊया. तर त्यासाठी काय केलेलं आहे, मी एक असं खोलगट भांडं घेतलं, म्हणजेच एक पॉट घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक वाटी बेसन घेतलेलं आहे. तर बेटन बेसन मी फक्त बेसन घेतलेलं आहे कोरडा आणि त्यानंतर त्यामध्ये मी एक वाटी त्याच वाटीने एक वाटी दूध टाकत आहे. ज्या वाटीने बेसन घेतलेलं आहे त्याच वाटीने एक वाटी दूध घेतलेलं आहे. तर दूध हे नॉर्मल दूध आहे आपलं रूम रूम टेम्परेचरवरचं. तर त्याला छान असं मिक्स करायचं आहे, थोडं थोडं दूध टाकून, एकदम टाकायचं नाही, नाहीतर गुठल्या बनेल. तर हळूहळू टाकून त्याला छान मिक्स करायचं आहे. तर याप्रमाणे तुम्ही बेसनाचे मोदक किंवा लाडू याआधी पण बनवले असेल आणि खाल्ले असेल, पण तुम्ही या पद्धतीने बनवून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल आणि झटपट बनते. तर वाचलेलं दूध जेवढं होतं तेवढं पण मी एकदम टाकून घेतलेलं आहे आणि याला आता सर्व एक एकत्र करून छान पाच मिनटं ते सात मिनटं याला छान फेटायचं आहे. तर फेटल्याने काय होतं की त्याचे एअर पण निघून जातील आणि फ्लफी होतील आणि त्यानंतर त्यातले जे लम्स बनलेले आहे, गुठल्या बनलेल्या आहेत त्यासुद्धा पूर्ण निघून जाईल. तर या पद्धतीने आणि एकाच डायरेक्शनमध्ये आपण याला फिरवायचं आहे, जसं आपण बेकिंग वगैरे करतो त्याप्रमाणे. तर बघू शकता या प्रकारे आपण इथे छान घो घोटायचा याला, म्हणजे जसं छान फिरवायचं आहे चम्मचने किंवा तुमच्याकडे हँड मिक्सर असेल तर हँड मिक्सरने सुद्धा याला मिक्स केलं तर चालेल. तर दहा मिनटात याला आपण छान फेटून घ्यायचं आहे. तर बघू शकता कन्सिस्टन्सी या प्रकारे. तर या प्रकारे या बॅटर होईपर्यंत आपण याला फेटायचं आहे आणि त्यानंतर याला छान थोडंसं दहा मिनटाला रेस्ट करायचा रेस्ट ठेव करायचा आहे. आणि त्यानंतर मी एक कढई घेतलेली आहे, त्या कढईमध्ये मी एक वाटी तूप घेतलेलं आहे. तर या वाटी वाटीमध्ये साधारणतः तीन चमच तूप येतं. तर ते तूप घेतलेलं आहे आणि त्याला गरम करायचं नाही आहे. जसं कढईमध्ये टाकलं की लगेचच ते जे आपण बॅटर तयार करून घेतलेलं होतं बेसनचं, ते बेसनचं बॅटर टाकायचं आहे. तर बघू शकता या तुपामध्ये टाकल्याबरोबरच ते बॅटर कसं जमायला लागलेलं आहे, म्हणून आपण त्याला छान हलक्या हलक्या हाताने घोटायचं आहे, फिरवायचं आहे आणि याला छान एकत्र करून मिक्स करायचं आहे. जसं एखादा डो तयार होतो या प्रकारे हे मिक्सर म्हणजे मिश्रण तयार होते. आणि एक आहे की इथे आपण दूध टाकलेलं आहे आणि तुपामध्ये हे म्हणजे मिश्रण आपण भाजत आहोत. तर एकदम बघू शकता याची कन्सिस्टन्सी कशी एकदम हे होते, चिकटशी होते थोडी, पण जसं जसं तुम्ही याला भाजाल, जसं जसं तुम्ही गॅसवर ठेवाल ना तसं तसं हे छान मोकळं व्हायला लागते. आणि इथे गॅस आपल्याला एकदम स्लो ठेवायची आहे, स्लो टू मीडियममध्ये.
त्यानंतर आता याला दहा मिनटं आपण छान गरम करून म्हणजे कढईमध्ये छान तुपामध्ये भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे अर्ध वाटी दूध पावडर वापरलेलं आहे. दूध पावडर तसं तर ऑप्शनल आहे, पण जर तुम्ही टाकला तर त्याची रिच येते एकदम, जे बेसनाची जे रि म्हणजे मोदकची जे टेस्ट आहे ते एकदम छान येते. तर बघू शकता हातावर जर घेतलं तर असं चिकनं झालेलं आहे आणि जमा केलं तर असं बोटाने जमा पण होतं. तर या कन्सिस्टन्सीमध्ये पर्यंत आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करणार आहे की एक वाटी मी जे साखर घेतलेली आहे, तर साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. तुम्हाला गोड आवडत असेल तर जास्त घ्या आणि कमी गोड आवडत असेल तर कमी घ्या. त्यानंतर मी इथे तीन ते चार विलायची टाकून घेतलेल्या आहे हिरव्या आणि याची छान पावडर बनवायची आहे. तर तोपर्यंत इथे छान हे थंड झालेलं होतं आणि त्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं किंवा एखाद्या पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. एकदम थंड झाला, हाताला म्हणजे चटका लागत नाही असा. आणि त्यानंतर इथे आपण पिठी साखर केलेली जे आहे ते पिठी साखर टाकून घ्यायची आहे. आणि हो, एकदम हे थंड झालं, गार झालं तरच तुम्ही पिठी साखर टाका, नाहीतर गरम गरम याच्यात टाकलं तर ते साखर मेल्ट व्हायल होईल त्या गरम याच्यामध्ये आणि ते मग जमणार नाही आणि चिकट चिकट होईल. त्या त्यामुळे ते पूर्ण गार होऊ द्यायचं आणि त्यानंतर पिठी साखर टाकायची. आणि त्यानंतर आपण असे मोल्ड घ्यायचं आहे सा मोदकचं आणि हाताने केले तरी चालेल, पण मी इथे मोल्डमध्ये केलेले आहेत. आणि आता जसं नेहमी प्रमाणे तुम्हाला दाखवते की मोल्डमध्ये कसं टाकायचं आणि कसं भरायचं, त्याचप्रमाणे आपण इथं मोदक तयार करून घेऊ. आणि जर तुम्हाला यामध्ये स्टफिंग टाकायची आहे तर स्टफिंगसुद्धा तुम्ही टाकू शकता, जसे ड्रायफ्रूटची वगैरे आहे किंवा खाकसची वगैरे, खोबराकसची, जे तुम्हाला वाटत असेल तर टाकू शकता, पण मी नाही टाकली, मी साधारण साधेच बनवलेले आहे. तर याप्रमाणे छान त्याला प्रेस करायचं आहे आणि असं उघडून त्याचे मोदक काढून घ्यायचे आहे. तर या प्रकारे आपल्याला एक एक करून खूप छान असे मोदक बनते आहे. आणि जसं तूप तूप वगैरे असतं हाताला तर एकदम घसरते हाताचे, म्हणून लवकर ते निघत नाही. तर याप्रमाणे बघू शकता की छान मोदक आपले तयार झालेले आहे. झटपट बनते, खूप जास्त मेहनत नाही आहे, पटकन बनते हे. आणि बाप्पाला खूप आवडते आपल्या. आणि जेवढे दिवस बाप्पा आपल्या घरी आहे तर तेवढे दिवस आपण एक एक प्रकारचे मोदक करून बाप्पाला भोग दाखवूया. तर या प्रकारे आपण दुसरासुद्धा मोदक तयार करून घेतलेला आहे. जर तुम्हाला हातावर करायचं असेल तर हाताने सुद्धा तुम्ही करू शकता. तर या प्रकारे आपण पूर्ण मोदक बनवून तयार केलेले आहे. आणि याच मिश्रणचे तुम्ही पेढेसुद्धा बनवू शकता, मिठाई ज्याला आपण म्हणतो. तर या प्रकारे आपण एक एक करून पूर्ण मोदक तयार करून घेतलेले आहे. आणि आता बाप्पासाठी आपण याची प्लेट तयार करून घेऊया भोग दाखवायसाठी. तर बघू शकता किती छान मोदक झालेले आहे. आणि मोदक जसे सर्वांना दिले ना, तोंडात टाकले कीच ते विरघळते, असे हे मोदक बनते. असं चिकट नाही किंवा म्हणजे त्यामध्ये काहीच नाही आहे. खूप छान वाटते, असं वाटणार नाही की तुम्ही घरी बनवलेले आहेत आणि बाहेरून आणल्यासारखेच हे रेडीमेड असल्यासारखे मोदक वाटते. खूप छान झालेले होते. तर बाबाला मग मी याचा भोग पण दाखवला बाप्पाला.
आणि आशा करते बाप्पाला आवडले असणार, तर त्यासोबतच तुम्हालासुद्धा हे आवडले असणार आणि तुम्ही लगेचच हे बनवून बघणार याचीसुद्धा मी अपेक्षा करते. आणि त्यामधलंच काही मिश्रण वाचवून ठेवलेलं होतं आणि त्याचे मी छोटे छोटे पेढेसुद्धा बनवून घेतलेले आहे आणि त्याचासुद्धा मी बाप्पाला भोग दाखवलेला आहे. तर बघा, एक मी मोदक तुम्हाला तोडून दाखवते, किती छान याची कन्सिस्टन्सी आतमधून आहे आणि याचं टेक्स्चर पण किती छान आहे. तर बघा, एकदम सॉफ्ट आणि मऊ असं हे मोदक बनवून तयार आहे. आतमधून पण बघू शकता किती छान झालेलं आहे. तर या प्रकारे आपण मोदक बनवलेले आहे. तर चला भेटूया नंतरच्या रेसिपीमध्ये.